त्यांचे आशीर्वाद आहेत. मी सन्माजी प्रमोदजी उतेकरांना विनंती करेल, आपण एक 2 मिनिटं बोला.
छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा. कांगोरीगड क्रिकेट क्लब कामथे विभाग आयोजित पावसाली रबल बॉल क्रिकेट स्पर्धेचं आयोजन नामदेव दादा पार्टे कार्याध्यक्ष चषक 2024 यांच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं ही स्पर्धा आपल्याला पाहायला मिळाली. परंतु स्पर्धा अनेक होतात, पण ह्या स्पर्धेमध्ये असं वेगळं जर काय बघायला भेटलं असेल तर एका गावची एकी किती असू शकते ते आज नामदेव पार्टेंच्या चषकामुळं आपल्याला पाहायला भेटली. खऱ्या अर्थानं मुलं मुंबईमध्ये एकत्र येतात, पण गावावरून 2 गाड्या खास या क्रिकेटसाठी वरिष्ठ लोक हा क्रिकेटचा सामना या ठिकाणी बघण्यासाठी आणि नामदेव पार्टे यांना पुढील वाटचाली शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी ते उपस्थित राहिलेत. सर्वप्रथम मी आई गावीदेवी बोरगर आणि बोरगर बॉईज आणि ग्रामस्थ मंडळ बोरगर यांचं खऱ्या अर्थानं आमच्या कांगोरीगड क्रिकेट क्लबच्या वतीनं धन्यवाद मानतो. कारण स्पर्धा अनेक होतात, आपण स्पर्धा बघत असतो, परंतु ही स्पर्धा एक वेगळं काहीतरी सांगून गेली. अमित गाडगे बोलल्याप्रमाणे मुंबईमध्ये अनेक स्पर्धा झाल्या, बदलापूर असेल, विरार असेल, वसई असेल, पनवेल असेल, परंतु घाटकोपरमध्ये कुठल्याच असोसिएशननी या ठिकाणी स्पर्धा खेळवली नव्हती. पण ते नामदेव पार्टे आणि बोरगर ग्रामस्थांच्या वतीनं आज ही स्पर्धा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळाली. आज या ठिकाणी सकाळपासून पाहिल्याच्या नंतर एक उत्तम नियोजन, नामदेव पार्टे तिकडे होते, पण पूर्ण गावातली मुलं आणि पूर्ण गाव आज या ठिकाणी त्यांना सहकार्य करत होता. आज या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व 16 संघ असतील. आज संघ पूर्ण वाढलेले आहेत. आज एक पांगलोलीची संघ एक नवीन रजिस्ट्रेशन झाला आहे आणि तो देखील या बक्षीस पात्रामध्ये त्याचा नंबर आला. गाव टू गाव आपलं आयोजन या ठिकाणी होत होतं, परंतु आता वाडी टू वाडी संघ या ठिकाणी झालेले आहेत. म्हणजे कांगोरीगड क्रिकेट क्लब काढल्याच्या नंतर 1 ते 2 संघ ॲक्टिव्ह होते, परंतु आता वाडी टू वाडी संघ ॲक्टिव्ह झालेत. हे श्रेय खऱ्या अर्थानं कांगोरीगड क्रिकेट क्लब या सर्व कमिटीला या ठिकाणी जात आहे आणि त्याची धुरा कार्याध्यक्ष म्हणून आमचे नामदेवदादांनी घेतली. ह्याच्यानंतर स्पर्धा आमच्या अध्यक्ष चषक झाला विकास उतेकरांचा, त्याच्यानंतर एक कांगोरीगड चषक झाला कमिटीच्या वतीनं. एक उत्तम प्रतिसाद विभागाच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटतोय आणि हा विश्वास तुम्ही असाच देत राहा. तेजस करंजेसारख्या खेळाडूची बॅटिंग आज खऱ्या अर्थानं पाहिली, एक उत्तम बॅट्समन आहे. खडकवाडी संघ हा सातत्यानं इथे नंबर मारून जातो, कारण तो संघ त्या पद्धतीचा आणि त्यांची प्रॅक्टिस त्या जोरावर या ठिकाणी ते खेळ खेळले. आज या ठिकाणी प्रथम क्रमांक खडकवाडीचा आला, द्वितीय क्रमांक आमचा शिवशंभो संघाचा आला.
करत असतो. मी नेहमी सांगतो की क्रिकेट हे करिअर आहे आणि त्याच्यात करिअर बनतं आणि ते क्रिकेट करिअर झालं पाहिजे. तुम्ही जर करिअर म्हणून जर